मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असे सर्दी खोकल्यासाठी काढा बनवणार आहे. दालचीन घेतली, लवंग घेतले, सुंठ घेतले, मिरं घेतले, तर सगळं मी चार चार असं घेतलेलं आहे. आणि चांगलं खलबत्त्यात आपण कुटून घेणार आहे. अद्रक नाही घेतली मी, सुंठ घेतले, बारीक असे छोटे तुकडं करून घेतलेलं आहे. तर हे आता खलबत्त्यात कुटून घेवे. आता पावसामध्ये बदलत्या वातावरणात आपण असं काढा पिल्याला खूप फायदेशीर आहे सर्दी खोकल्याला. असं खलबत्त्यात चांगलं कुटून घ्यायचं. तेजपत्ता घेतला आहे मी एक. आता गॅसवर आपण चहाच पातेल ठेवलेला आहे, म्हणजे टोप, त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालूया. परत एक मी अर्धा ग्लास ओतलं होतं, म्हणजे असं म्हणून अडीच ग्लास पाणी झाले. तर पाणी चांगलं आपलं गरम झाले, उकळी यायला लागले. उकळी आल्यानंतर आपण ते मसाला कुटल्याला घालले. नंतर दोन गुळाचं खडं घातले मी, एक चमचा हळद घातले, एक तेजपत्ता घातलाय. आता ह्याच्यामध्ये मी तुळशीचं पान टाकले बघा, बारीक बारीक तुकडं करून असं. आणि आपण आता तुळशी काड्या पण घालणार आहे. खरं म्हणलं तर काड्यामध्ये खूप सुगंध असते बघा. पौष्टिक असा आपण काढा बनवतोय. तर कसं वातावरण पावसात चालू आहे, कधी येतोय कधी जातोय, असं पावसामुळं आपल्याला सर्दी खोकला सगळ्यांनाच होतोय. तर असा काढा पिऊन आपण काढा प्यायचा गरम गरम, तर आपलं सर्दी खोकला जातो, गायब होतो बघा. डॉक्टरकडे जायची गरज नाही खोकला आला तर. दोन चमचे आपण मध घालणार आहे. मिक्स करून घेऊया. झटपट ही काढा तयार होते, जास्त वेळ लागत पण नाही. चांगला शिजू द्यायचा, एकदा हलवून घ्यायचं. शिजून थोडासा आटतोय बघा. आपण अडीच ग्लास पाणी ओतलं होतं, दोन ग्लासच होणार आहे ते. आता मी गॅस बंद करून घेतला, काढा चांगला शिजलाय. आता चहाच्या गाळणीने आपण शोधून घेऊया. पौष्टिक असा ताजा ताजा काढा आपण बनवून घेतलाय बघा. धन्यवाद, बाय बाय.